Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण मिठामध्ये मिरच्या टाकून अतिशय भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही जर ही रेसिपी अशा पद्धतीने नक्कीच केली नसेल, पण जर एकदा या पद्धतीने केली ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल, इतकी भन्नाट ही रेसिपी तयार होते. तर चला थोडाही टाईम न घालवता लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करून घ्या. तर बघा, इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्याचे आपल्याला देठ काढून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे पोपटी मिरच्या असतील तर त्या वापरा किंवा अशा पद्धतीने ह्या तिखटाच्या मिरच्या असतील त्या वापरल्या तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, मिरच्या सुरुवातीला मी स्वच्छ धुवून पुसून मग याची देठं काढलेली आहे. गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे तापत. तवा तापला की त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. तर जास्त देखील मीठ वापरायचं नाही आहे, अगदी मिरच्या आपल्या थोड्या आहेत म्हणून इथे मी थोड्या प्रमाणातच मीठ टाकलेलं आहे. तर बघा, मीठ छान हे गरम होऊन द्यायचे आणि पसरून द्यायचे आपल्याला. आणि ज्या मिरच्यांच्या देठा काढून ठेवलेल्या त्या मिरच्या यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर बघा, इथे मिरच्या आपल्याला फास्ट गॅसवरती मिठामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने चमच्याने सतत हलवत इथे मिरच्या मी परतून घेणार आहे. मिरच्या परतताना हा गॅस शक्यतो फास्टच ठेवा, म्हणजे मिरच्या छान असा परतल्या जातील. अगदी भन्नाट अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही जर एकदा केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल आणि सर्व अगदी बोटे चाटत राहतील, इतकी चविष्ट ही रेसिपी तयार होते. तर बघा, मिरच्या परतून झालेल्या आहेत. आता मिरच्या इथे मी काढूनसुद्धा घेतलेल्या आहेत. त्याच मिठामध्ये पुन्हा आपल्याला लसूण घालायचा आहे. तर बघा, लसूणसुद्धा आपल्याला इथे मिठामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. फास्ट गॅसवरतीच परतायचा आहे, म्हणजे मग लसूण छान परतला जातो आणि त्याला छान असे डाग डाग पडतात. लसूण इथे तुम्ही सोलूनसुद्धा वापरू शकता किंवा मग थोडीफार साल काढूनसुद्धा वापरू शकता. तर बघ बघा हलकासा इथे लसूण आपला परतत आलेला आहे. तर आता मिठामधून सेपरेट असा लसूण आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. तर बघा, लसूण काढून झाल्यावरती लगेचच त्याच मिठामध्ये इथे मी शेंगदाणे घातले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला फास्ट गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचा थोडासा हलकासा रंग बदलस तोपर्यंत आणि साल सेपरेट होस तोपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे छान गव्हाळ गव्हाळ असे भाजून घ्यायचे आहेत. अगदी भन्नाट ही रेसिपी तयार होते आणि चवीला म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते. एकदा तुम्ही केली तर नक्कीच पुन्हा पुन्हा कराल, इतकी चविष्ट ही रेसिपी होते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिलाच आहे तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं.
तर बघा इथे शेंगदाणेसुद्धा छान अशी खरपूस भाजून झालेले आहेत आणि शेंगदाण्याची सालसुद्धा अगदी सहज अशी निघली जाते. म्हणजे छान अशी खरपूस आणि कुरकुरीत असे आपले हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आपण. आता शेंगदाणेसुद्धा एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर बघा मिरच्या आणि लसूण हे थंड झालेलं आहे. आता जर मिरच्या जास्त लांब असतील तर त्याच्या अशा पद्धतीने तुकडे करा, पण जर मिरच्या इथे माझ्या थोड्याशा लहान लहानच आहे त्यामुळे इथे मी तुकडे वगैरे केलेले नाही आहेत. आता लसूण आणि मिरची आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून भरभरीत असं ह्याची एक पेस्ट करून घेऊया. पाणी न टाकता आपल्याला ह्याची भरभरीत अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता जास्त बारीकसुद्धा नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही ठेवलेलं मी. अगदी अशा पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आहे ते एका बाउलमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये तुम्ही काढून घ्या. भाजीला काही नसेल किंवा मग तोंडी लावायला काही नसेल किंवा मग काहीतरी चटपटीत खायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. अगदी भन्नाट चवीची होते, त्यामुळे नक्कीच करून बघा. तर बघा आपण हे एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आता जे शेंगदाणे आपण भाजून घेतले होते ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आपण. आणि शेंगदाणेसुद्धा असे भरभरीत आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जास्त देखील बारीक करायचे नाही आहेत, मग रेसिपी आपली एवढी चांगली होणार नाही. अगदी भरभरीत करा, नाहीतर जर मिक्सरच्या भांड्यात तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही खलबत्त्यात वगैरे सुद्धा शेंगदाणे हे कुटू शकता. शेंगदाणे कुटून झाल्यावरती आपण हे मिरचीमध्ये टाकून घेऊया आणि हे छान एकत्रित करून घ्यायचं आहे चमच्यानेच. ही रेसिपी आरामात तीन ते चार दिवस टिकते आणि जर थंडीचे दिवस असतील तर आरामात आठ ते दहा दिवस टिकते, पण गरमीच्या दिवसामध्ये शक्यतो तीन ते चार दिवसामध्ये ही रेसिपी तुम्ही संपवू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ इथे जास्तसुद्धा वापरू नका, अगदी कमी प्रमाणात मीठ घाला, नाहीतर आपला हा ठेचा किंवा आपली ही चटणी खारट होऊ शकते. तर बघा तेल ठेवलेलं आहे मी एका पळीमध्ये तापलेलं. आता त्यामध्ये एक चमचा जिरे, पांढरे तीळ घेतलेले आहे दोन चमचे आणि भरपूर अशी कोथिंबीर. आता ही फोडणी छान तेलावरती परतून द्यायची आहे आपल्याला आणि ही गरमागरम फोडणी आपल्याला ह्या चटणीमध्ये किंवा ठेच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. तर बघा अश-, अगदी अशा पद्धतीने आपल्याला हा ठेचा परतून वगैरे घेण्याची गरज नाही, कारण की अगोदरच आपण शेंगदाणे, मिरची आणि लसूण हे परतून घेतलेलं आहे, त्यामुळे हा ठेचा परतण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने तेलाची वरणं खमंग अशी फोडणी दिली की हा ठेचा अजून जास्त चवदार लागतो आणि पांढरे तीळ आणि कोथिंबीर घातल्यामुळे याला अजून जास्त चव येते. तर बघा पुन्हा असा ठेचा मी छान असा मिक्स करून घेतलेला आहे.
हा ठेचा तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा मग वरण भाताबरोबर नक्कीच खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीसोबतसुद्धा अगदी अप्रतिम लागतो. किंवा मग प्रवासामध्ये तुम्ही थालीपीठं किंवा मग धपाटे करून नेणार असाल त्याच्यासोबतसुद्धा हा ठेचा खूप जास्त चविष्ट लागतो. त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.